या फिल्मला असं झालं होतं की आमचं एक रिडिंग होतं, अख्खं सगळ्या कास्टचं रिडिंग होतं आणि असं एक चार दिवसांनी शूटिंग चालू होणार.
हं, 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 हं.
आणि तर तेव्हा एक एक दोन जण असं भरत सर पहिल्यांदा वाचत होते त्यावेळेला, की म्हणजे असं हार्ड कॉपीवरती, त्यांनी सॉफ्ट कॉपी वाचली होती आणि ते सगळे त्यांना असं थोडंफार पाठ होतं असं.
हं, हं. हां.
सो ते पहिल्यांदा असं पुस वाचून बोलत होते. सो ते वाचता वाचता असं थोडं अडखळायला होत होतं, हे होत होतं आणि ते स्वतः पण ॲनालाइज करत होते की काय कसं कसं पुढे चाललंय काय.
हं, हं, हं.
तर एक असं इंटरवलचा पॉईंट आला आमचा की म्हणलं एक पाच मिनटं थांबूया वगैरे वगैरे, आणि छान चाललं होतं.
हं, हं.
आणि आपण इन असतो ना, आपण बघत असतो ओके ह्यांनी हे केलं, ह्यांनी हे केलं, ओके हे असं इथे शॉट असणार आहे, अरे हे भारी दिसेल वगैरे असं आमचं चाललंय. आणि मग एक जण आले आणि म्हणले की ए ऐक ना, ते भरतदादा थोडं असं अडखळतायत आणि म्हणजे you R sure ना की ते. म्हणलं अरे you R sure, अरे म्हणलं तू बावळट आहे का माणूस, म्हणजे असा कसा प्रश्न पडू शकतो. मग मी म्हणलं की तू आत्ता नको माझ्या डोक्यात हे काहीतरी विचार करू, आणि तू म्हणलं पहिल्या दिवशी आहे शूटच्या, मग आपण बघूया, मग तेव्हा बोलूया.
हं. हं.
तर म्हणजे ट्रस्ट पहिली पहिली फ्रेमच मुद्दाम <clears throat> मी म्हणलं की पहिल्या फ्रेममध्ये सगळे ॲक्टर पाहिजेत, तर पहिली फ्रेमच आमची होती की सगळे उभे आहेत, म्हणजे ते पहिल्यांदा कमिशनरला भेटायला येतात आणि पहिल्यांदा त्यांना कळतं की ओके दहावी द्यायची.
हं. हं, हं, हं.
सो ती जी पहिली फ्रेम आहे की सगळे एका लाईनीत सगळे त्या फ्रेममध्ये उभे आहेत, की भरत सर मध्ये आहेत, सिद्धू दादा मागे आणि बाकी सगळे ॲक्टर्स आणि असे उभे आहेत. तर ती फ्रेम लागली आणि त्यांची एंट्री जेव्हा झाली ना भरत सरांची, तो माणूस मला शॉर्ट झाला, म्हणला सॉरी हां मी तुला असं बोललो. सो मला असं आलं की मला ती छोटी विक्टरी मिळाल्यासारखं वाटलं.
हो, ऑब्व्हियसली.
पण बऱ्याच लोकांना हा डाऊट होता की Bharat Jadhav, Siddharth Jadhav हे कॉमेडी ॲक्टर्स आहेत, तर तर ते कसं पुल ऑफ करतील ही स्टोरी आणि ही कशी रूटेड स्टोरी वगैरे.
हं.
म्हणलं ते रूटेडच आहेत, ते रूटपासूनच आलेले आहेत आणि त्यांनी जे पाहिलंय ते मी नाही पाहिलं, तुम्ही पण नाही पाहिलं.
आले. या.
तुम्ही तर म्हणजे एलिट असे म्हणवता आणि तुम्ही तर ते पाहिलेलंच नाही वर्ल्ड, ते त्या वर्ल्डमधनं जगून पुढे आलेत आणि आज त्यांना जर त्यांची गोष्ट सांगता येते तर मग ते किती एफर्ट टाकतील त्याचं तुम्हाला म्हणजे तुम्ही सांगू शकत नाही.
आले. खरंय.
पण जेव्हा मग ते लोक जेव्हा स्क्रीनवर त्यांचं काम पाहून सरप्राईज होतात तर ती मला विक्टरी आमच्या सगळे म्हणजे टीम म्हणूनच आमची विक्टरी वाटते. म्हणजे भवेश सर तर म्हणजे असे होते कास्टिंगला घेऊन की हेच कास्टिंग आपण मिळवूच यात. म्हणजे मी जेव्हा नावं प्रपोज केली होती की हे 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 ॲक्टर्स हवेत आणि असं, तर ते म्हणजे हे मिळालेच पाहिजेत ॲक्टर्स, कारण म्हणजे त्यांनी हा डाऊट घेतला नाही की हे करू शकणार नाहीत किंवा काय, ते होते की हे पाहिजेत ना, हे मिळतील आणि हे चांगलंच काम करणार, कारण त्यांना माहिती आहे की कॅपॅसिटी काय, म्हणजे प्राजक्ता हे त्यांनी दिलेलं कास्टिंग आहे. सो प्राजक्ताच्या रोलसाठी मी मी स्वतः ह्याच्यात होतो की कोणाला घ्यावं कोणाला घ्यावं.
हं.
मी आणि अर्पिता जी आमची कास्टिंग डायरेक्टर आहे, जिनी रोहनला खूप काळ असिस्ट केलं, सो आम्ही अशात होतो की कोणाला घ्यावं आणि असं आमचं जरा दुविधा चालली होती.
हं. हं.
तर तेव्हा त्यांनी प्राजक्ताचं नाव सांगितलं की प्राजक्ताला घे, आणि ते इतके शुअर होते त्या ह्याच्यावर.
तर मला असं की ओके, प्राजक्ताबरोबर मी पण काम केलेलं आहे आणि मला माहिती आहे ती काय पोटेन्शियलची ॲक्टर आहे. सो काही सीन्स मी तिच्या अँगलनी फिरवले की तेवढ्यासाठी की तो जो एक सगळ्यात ते गाजलं जरा की ती बाई येऊन सुनवते तिच्या नवऱ्याला वगैरे, तर तो सीन आधी असा थोडा इमोशनल आणि असं म्हणजे रागारागाचा सीन होता, असा ड्रामा होता, पण ती आल्यामुळे त्याला एक अशी हलकी कॉमिकची धार लागली आणि अचानक ती सिरियस होते ना, तर त्यांनी मी तो शॉट बघितल्यावर मला असं झालं की हे हिनी मिळवलं सगळं.
हा हा हा. कॉमिक टच आली. हा.
आणि ते तिसराच दिवस होता शूटिंगचा. सो तिने तो सीन जेव्हा असा राहून टाकला <laughs> तर तेव्हा असं झालं की अरे मिळालेलं आपलं. सो मला असं झालं की हे जे छोट्या छोट्या विक्टरीज मिळतात ना, की हे म्हणले होते की नाही होणार, आपण करून दाखवलं, हे म्हणले होते नाही होणार. सो हे मला वाटतं की प्रेक्षक अगेन इंडस्ट्री व्हॅलिडेशनपेक्षा हे प्रेक्षक जेव्हा तुम्हाला येऊन सांगतात ना की ह्यांना मी असं इमॅजिनच केलं नव्हतं.
एक्झॅक्टली.